चला मित्रांनो, बघा आम्हाला तुळजापुरी दादा भेटले आणि आमचे खंडू दादा तर काही नाही, 15 दिवसाला 8 दिवसाला काही असो येतात, फोन लावतात. थोडं मागं पुढं होतं, कसं आहे आम्हाला कामावर जावं लागतंय. तात्या कसं निवांत आहेत, टेन्शन नाही.
विषय नाही.
आणि हे बघा, हे अजून यांचे फोन चालूच असतात, पाटील कुठे आहेत? हो, पाटील या. पण नुसती घुमाघुमी चालते, आलोच आलोच आलो.
पाटील काय येत नाही.
नाही नाही, येतो रे, पण उशीर होतो रे. मित्रांनो, काही म्हणा, माणूस कामावर असला की कुणातरी बांधील असतो, त्याच्यामुळे येता येत नाही मित्रांनो. ते तात्यासारखं नाही आपलं. तात्या काय निवांत आहे, तात्याला कोणी मालक नाही, मालकीन नाही, कोणीच नाही.
मी नोकर नाही, कोणी माझा मालक नाही.
एकदम. नाही, मग आमचं कसं आहे, आम्हाला मालक आहे, आम्ही नोकर आहे.
ह्यांना आम्ही हुडकून काढलो, ह्याने आम्हाला भेटले नाहीत, आम्ही ह्यांना हुडकून काढलो. फक्त ही उगं व्हिडिओ काढण्यासाठी करावं लागलं.
मित्रांनो, आता आम्ही मस्त व्हिडिओ बनवत आहे, मस्त व्हिडिओ काढणार आहेत आणि व्हिडिओ काढून झाले की मस्त चहा पाणी करू. तात्या आता कुठं जायचं?
बीडला.
तात्या बीडला जाणार आहेत मित्रांनो.
मी तुळजापूरला जाणार आहे.
हे तुळजापूरला जाणार आहेत, मी काय इथंच असतो 24 तास. चाल, काय म्हणता मित्रांनो अजून? असंच शेवटपर्यंत बघा.
काय बघा?
बघा व्हिडिओ बघा.
दादाचा आवर्जून व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, पण आवर्जून बघा.
तुम्हाला काय वाटलं बघा. चला मित्रांनो, बघा फ्रेंड आले तात्याला आम्हाला भेटायला.
कट करा.
ओके.